कर्माचे फळ. कोणीतरी बरोबर म्हटले आहे, इतरांना फसवल्याने विनाशाचे सर्व दरवाजे उघडतात. जर तुम्ही कोणाचे वाईट केले तर तुमच्यावरही वाईट होईल. आम्हाला त्यावेळी ते समजत नाही, पण उशीर झाला तरी आपल्या कृत्यांसाठी आपल्याला नक्कीच शिक्षा होते. तुम्ही यातून कधीही सुटू शकत नाही. तुम्ही जे केले आहे त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. कर्माचे फळ. गौतम बुद्धांची एक बोधप्रद कथा. आणि ही म्हण किती खरी आहे हे आपण या कथेतून समजून घेऊ. गौतम बुद्ध जेव्हा सभा घेत होते तेव्हा एका व्यक्तीने त्यांना विचारले, हे बुद्ध, आपल्याला आपल्या कर्मांचे फळ कसे मिळते? जर वाईट कर्मांचे परिणाम असतील तर चांगले कर्म कसे करता येईल? गौतम बुद्ध म्हणाले, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही हे काळजीपूर्वक ऐका. महात्मा बुद्धांनी आता त्यांची कहाणी सुरू केली. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट होती. रामू आणि श्यामू नावाचे दोन भाऊ एका गावात राहत होते. श्यामूला अनेकदा रामूचा हेवा वाटायचा, कारण रामू स्वभावाने खूप चांगला होता. त्याच्या मनात सर्वांबद्दल दया आणि आदर होता. श्यामूचा स्वभाव असा होता की त्याच्या मनात इतरांबद्दल दया नव्हती. तो नेहमीच इतरांचा अनादर करत असे आणि त्यांना इजा पोहोचवत असे. हळूहळू बराच वेळ गेला. रामू श्यामूचे आईवडील आता या जगात राहिले नाही. रामूने त्याचे अंतिम संस्कार खूप चांगल्या प्रकारे केले. त्याने गावक्यांना जेवणाचे आमंत्रण दिले आणि ब्राह्मणांना देणगी दिल्यानंतर त्यांचा निरोप घेतला. दरवर्षी त्याच्या पालकांच्या पुण्यतिथीला तो ब्राह्मणांना जेवण देत असे आणि दान देत असे. श्यामूला या सर्व गोष्टी आवडत नव्हत्या आणि तो नेहमीच रामूचा हेवा करत असे. श्यामूचा कट. एकदा त्याच्या आईवडिलांच्या पुण्यतिथीला रामूने त्याच्या राज्याच्या राजाला मोठ्या आदराने आमंत्रित केले आणि राजासमोर ब्राह्मणांना आणि संपूर्ण गावाला जेवू घातले आणि ब्राह्मणांना दानही दिले, जेणेकरून त्याचे आईवडील स्वर्गात आनंदी राहतील. मग राजाने श्यामूला विचारले, तुझा भाऊ तुझ्या आईवडिलांसाठी खूप काही करतो, तूही तेच का करत नाहीस? तूही तुझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करू शकतोस हे तुला समजत नाही का? श्यामू काहीच बोलला नाही आणि शांतपणे तिथून निघून गेला. राजाने त्याचा अपमान केल्यामुळे तो रागावला होता आणि तो रामूकडून त्याच्या अपमानाचा बदला घेण्याचा विचार करत होता. दुसऱ्या दिवशी तो शहरासमोर ढोंग करायला आणि मोठ्याने ओरडायला सुरुवात करतो. माझे आईवडील माझ्या स्वप्नात आले.
ते स्वर्गात आनंदी नाही. कोणीतरी तिथे जाऊन त्यांच्यासाठी जेवण बनवून त्यांना खायला दिले तरच ते आनंदी होतील. त्याने मला स्वप्नात सांगितले, रामूला माझ्याकडे पाठव. तो त्यांची खूप चांगली सेवा करतो, त्यांना खूप आनंद होईल. राजा म्हणतो की ही चांगली गोष्ट आहे, पण त्यासाठी रामूला मरावे लागेल. रामूची बुद्धिमत्ता. रामूला समजले होते की हे सर्व त्याला अडकवण्यासाठी एक युक्ती आहे, पण तरीही तो म्हणाला, ये, मी या बहाण्याने तुमची सेवा करेन, आणि तो मरण्याची तयारी करू लागला. तो राजाला म्हणतो, महाराज, तुम्ही दुसऱ्या दिवशी नदीकाठी एक होडीची व्यवस्था करावी. मी होडीतून नदीत उडी मारेन आणि माझा जीव देईन आणि नंतर स्वर्गात जाऊन माझ्या आईवडिलांची सेवा करेन. राजा म्हणाला, ठीक आहे, या सर्व गोष्टी दुसऱ्या दिवशी व्यवस्थित केल्या जातील. रामू नदीत उडी मारतो आणि सर्व गावक्यांना कळते की रामू आता या जगात नाही. आता तो त्याच्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी स्वर्गात गेला आहे. श्यामूला खूप आनंद झाला की त्याचा एकुलता एक भाऊ आता या जगात नाही. आता जी काही जमीन आहे ती सर्व माझी आहे, मी तिचा मालक असे. हळूहळू बरेच दिवस गेले. एके दिवशी अचानक रामू राजाच्या दरबाराबाहेर बसून मोठ्याने रडत होता. राजाचे सैनिक त्याला दरबारात घेऊन जातात आणि विचारतात, हा चमत्कार कसा घडला, तू जिवंत कसा आहेस? मग रामू सांगतो, मी स्वर्गात गेलो, मी पाहिले की माझे आईवडील अजूनही आनंदी नाही. ते माझ्यावर रागावले होते आणि म्हणत होते की तुला जेवण कसे बनवायचे हे देखील माहीत नाही. श्यामू तुझ्यापेक्षा चांगला आहे, जो तू तो चांगले जेवण बनवतोस. तू जाऊन त्याला पाठवून दे. राजा श्यामूला फोन करतो आणि त्याला सर्व काही सांगतो. आणि ते म्हणतात, तुमच्या भावाने त्याच्या पालकांसाठी खूप त्याग केला आहे, आता तुमची पाळी आहे. तुम्ही त्यांच्यासाठी असं काही करू शकत नाही का? श्यामूला नको असूनही हे सर्व करावे लागते. दुसऱ्या दिवशी पुन्हा सर्व तयारी केली जाते. श्यामू घरी येतो आणि विचार करतो, मी तिथे जाणार नाही, दुसऱ्या दिवशी शहर सोडून दुसरीकडे जाईल. मग रामूने राजाला संपूर्ण सत्य सांगितले. खरंच तो कसा वाचला? त्याने आधीच त्या मच्छीमाराशी बोलले होते ज्याने त्याचा जीव वाचवला आणि तो एक महिना शहरापासून दूर राहिला, नंतर वेळेवर राज्यात परतला. त्याने हे सर्व फक्त श्यामूला धडा शिकवायचा म्हणून केले. इथे श्यामूने शहर सोडण्याचा प्लान बनवला होता. त्याच्या योजनेनुसार तो रात्रीच्या अंधारात घर सोडतो आणि पळून जातो. तो घराबाहेर पडून थोडे अंतरावर गेला होता तेव्हा राजाच्या दोन सैनिकांनी त्याला पाहिले आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला.
श्यामू आणि सैनिकांमध्ये हाणामारी आणि मारामारी सुरू होते. श्यामू रागावतो आणि एका सैनिकाच्या डोक्यावर दगड मारतो, ज्यामुळे डोक्याला दुखापत होऊन त्याचा मृत्यू होतो. श्यामूच्या वाईट कृत्यांचे वाईट परिणाम. जेव्हा राजाला हे सर्व कळते तेव्हा तो श्यामूला माफ करणार होता. आता तो श्यामूवर आणखीनच रागावतो आणि रागाच्या भरात त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला नावेतून खाली ढकलण्याचा आदेश दिला जातो, परंतु त्या शेवटच्या क्षणी त्याला त्याची चूक कळते की आयुष्याच्या शेवटच्या क्षणीही त्याने लोकांचे नुकसान केले. त्यालाही आयुष्याच्या शेवटच्या क्षणी त्याची चूक कळते. पण तुम्ही ही म्हण ऐकली असेलच की पक्ष्यांनी पीक खाऊन टाकले आहे आणि पश्चात्तापाने त्याला आपला जीव गमवावा लागत आहे, तेव्हा आता पश्चात्ताप करून काय उपयोग? कथेच्या शेवटी गौतम बुद्ध त्या व्यक्तीला समजावून सांगतात की तुमच्या कृतींमुळे असे घडते. वाईट माणूस शेवटच्या क्षणापर्यंत बरोबर आणि चूक यात फरक करू शकत नाही. आयुष्य असं चालत नाही. जीवन हे समजून घेण्यासारखं आहे, जे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. मग महात्मा बुद्ध म्हणाले, चांगली कृत्ये करण्यापूर्वी आपण चांगले कृत्ये घडवण्याच्या दिशेने पहिले पाऊल कोणते आहे याकडे लक्ष दिले पाहिजे. माणसाने केलेल्या सर्व कृती त्याच्या विचारांनी निर्माण होतात. आपले सकारात्मक किंवा नकारात्मक विचार विचारांना जन्म देतात आणि ते विचार कृती निर्माण करतात. अशा प्रकारे जेव्हा विचार सकारात्मक असेल तेव्हा चांगली कृत्ये निर्माण होऊ शकतात. मग त्या व्यक्तीने विचारले, आपल्या पापांचे फळ आपल्याला कधी मिळते? मग महात्मा बुद्ध म्हणाले, पापाचे फळ हे केलेल्या कृतीवर अवलंबून असते. जर तुम्ही कोणाचे वाईट केले तर तुमच्यासोबतही नक्कीच काहीतरी वाईट घडेल. जेव्हा तुम्ही इतरांचे चांगले करता तेव्हा त्या बदल्यात तुमच्यासोबत चांगल्या गोष्टी घडतात. जेव्हा तुम्ही दुसऱ्याचे वाईट करता आणि तुम्हाला वाटते की तुमचे काहीही वाईट होणार नाही, हे देखील शक्य आहे की त्यावेळी तुमचे काहीही वाईट होणार नाही, पण कधीतरी तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. म्हणून तुम्हाला कोणाचेही वाईट करण्याचा अधिकार नाही, कारण तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ कधीतरी नक्कीच मिळेल. तर या कथेतून आपण काय शिकतो? या कथेतून आपल्याला कळते की आपल्या कर्मांचे परिणाम नेहमीच आपल्यासोबत राहतात. चांगली कृत्ये आपल्याला आनंद आणि शांती देतात, तर वाईट कृत्ये आपल्याला पश्चात्ताप आणि दुःख देतात. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी मराठी कथा कर्माची फळे आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.